नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 6 जून हा कवयित्री शांताबाई शेळके यांचा स्मृतिदिन. या निमित्ताने त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि कारकिर्दीचा आढावा घेणारी आजची ही रचना शांताबाईंची धूळपाटी. चला तर मग ऐकूयात आज. भाळी कुंकू पदर डोईवर, शालीनतेची सात्विक मूर्ती, साहित्याच्या सेवेमधुनी जगी मिळवली दिगंत कीर्ती. कथा कविता आणिक गीते वैविध्याची ती फुलराणी, बहर यावया तया लाभली लता दिदीची सुरेल वाणी. संकटावरी मात करोनी जगल्या जीवन आनंदाने, धूळपाटीची मुळाक्षरे ती गुपित सांगती स्वच्छ मनाने. मेघदूतचे भाषांतरही केले त्यांनी सहजपणाने, कशी वर्णावी त्यांची प्रतिभा शब्द बापुडे केविलवाणे. आळंदीचे संमेलनही त्यांच्यासोबत नटले सजले, ज्ञानेश्वर अन सरस्वतीचे पावन मिलन आम्ही पाहिले. जन्मशताब्दी वर्ष संपता बकुळगंधही जगी दरवळला, 100 कवितांचा गुलदस्ता रसिकजनांनी हृदयी जपला. अहो, जन्मशताब्दी वर्ष संपता बकुळगंधही जगी दरवळला, 100 कवितांचा गुलदस्ता रसिकजनांनी हृदयी जपला, रसिकजनांनी हृदयी जपला.
बादल वार सुटलं गो, बादल वार सुटलं गो, वाऱ्यानं तुफान उठलं गो, वाऱ्यानं तुफान उठलं गो. भीर भीर वाऱ्यात पावसाच्या माऱ्यात सजनान होडीला पाण्यात लोटलं. बादल वार सुटलं गो, वाऱ्यानं तुफान उठलं गो.
इथं कुणी आसपास ना, डोळ्याच्या कोनात हास ना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना. तू लग बग जाता माग वळून पाहता, वाट पावलात अडखळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.